मी फक्त दोन खंडीच दाणे घेणार, बाकीचे सगळे तुकाराम बुवांचेच आहे, ते मी त्यांचे त्यांना परत देणार.
अहो, शेत माझं आहे. शेत तुम्हाला खंडानं दिलं म्हणून तुम्ही त्याचे काही मालक नाही झाला. त्या ऐदी तुक्याच्या घरी दाणे भरणारे तुम्ही कोण उपडसुंब?
आपला जो खंड ठरला आहे तो आपल्या घरी चालत येईल. बाकीच्या धान्याची विल्हेवाट लावायला माझा मी मुखत्यार आहे. चला रे, भरा गाड्या आणि घेऊन चला तुकाराम बुवांच्या घरी.
धरा गाड्या. अहो, तोंडात नुसतं बडबड करायला काय जातं? पाहतो की त्या तुक्याच्या घरी कशा गाड्या जातात ते. खबरदार कोणी हात लावाल तर.
अहो, ही काही बेबनशाही नाही. सगळे दाणे तुमचे नव्हत, तुमच्या खंडावर तेवढा तुमचा हक्क. तुकोबाचं घर तुम्ही लिहून घेतलं नसतं सा तर तुमच्या बोलण्यात काही अर्थ होता. शेतामध्ये ढोरं घालून छान कुणी बिचाऱ्यांनी तुकोबाचं कल्याणच केलं म्हणायचं.
म्हणजे?